1 कोटी 2 लाख रुपयाचा किमतीचा सोन्याचा हार साईचरणी अर्पण.
श्री साईबाबांचा 107वा पुण्यतिथी उत्सव दिनांक 1 ऑक्टोबर ते 4 ऑक्टोबर या कालावधीत संपन्न झाला. या कालावधीमध्ये जवळपास 2.5 ते 3 लाख साई भक्तांनी जे इथे बाबांचं दर्शन घेतलं. आज आंध्र प्रदेशमधील एका साई भक्ताने 1 किलो 74 ग्रॅम वजनाचा जो आहे तो सोन्याचा अत्यंत सुंदर आकर्षक असा हार जो आहे तो बाबांना अर्पण केलेला आहे. त्याची किंमत जी आहे ती जवळपास 1 कोटी 2 लाखाची आहे. भक्तांनी आपलं नाव जे आहे ते गुप्त ठेवण्याची विनंती केलेली आहे. सदरचा हार जो आहे तो दुपारी जो आहे तो बाबांना आरतीनंतर घालण्यात आलेला होता आणि नंतर मूल्यांकन करून घालण्यात आलेला होता.